नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत Pune Nashik semi high speed railway आणि तळेगाव उरुळी कांचन या दोन महत्त्वाच्या रेल्वे प्रकल्पांवर. आणि खास गोष्ट म्हणजे हे दोन्ही विषय थेट लोकसभेत चर्चेत आलेले आहेत. खासदार कोल्हे यांनी या दोन प्रकल्पांबाबत काही अतिशय महत्त्वाचे मुद्दे सरकारसमोर मांडलेत आणि रेल्वेमंत्र्यांनी दिलेली उत्तरं महाराष्ट्रातील लोकांसाठी खूप महत्त्वाची ठरू शकतात. सुरुवातीला खासदार कोल्हे यांनी Pune Nashik semi high speed रेल्वेबद्दल बोलताना एक महत्त्वाची मागणी ठेवली, ती म्हणजे जुन्याच अलाइनमेंटवर हा प्रकल्प व्हायला हवा. ते म्हणाले की G M R T radio टेलिस्कोपचा अडथळा दाखवून अलाइनमेंट बदलली गेली, हे कारण योग्य नाही. कारण काय, जगभरात पंधरा देशांमध्ये रेडिओ टेलिस्कोपच्या परिसरातून रेल्वे जात आहेत, तिथे शक्य असेल तर महाराष्ट्रात का नाही? ही गोष्ट त्यांनी अतिशय ठामपणे सरकारसमोर मांडली. रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी उत्तर देताना सांगितले, या रेल्वे प्रकल्पांची सर्व माहिती सादर करण्यास सांगितलेली आहे, त्याचा सविस्तर अभ्यास करून पुढील निर्णय घेतला जाईल. म्हणजेच जुन्या अलाइनमेंटबाबत पुन्हा विचार करण्यास खुले संकेत त्यांनी दिले. या चर्चेत खासदार कोल्हे यांनी दुसरा महत्त्वाचा प्रश्नही उपस्थित केला. तळेगाव उरुळी कांचन रेल्वे लाईनच्या नव्या अलाइनमेंटला खेड तालुक्यातील शेतकऱ्यांचा तीव्र विरोध आहे. शेतकऱ्यांचे म्हणण्यानुसार जमिनी अनावश्यकपणे घेतल्या जात आहेत, अलाइनमेंट चुकीची आखली आहे, पर्यायी मार्ग अधिक योग्य असू शकतो. कोल्हे यांनी हा मुद्दा संसदेत मांडत अलाइनमेंट बदलण्याची मागणी केली. रेल्वेमंत्री वैष्णव यांनी यावर सकारात्मक प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, या अलाइनमेंटबाबतचा प्रस्ताव सकारात्मक दृष्टीने विचार करू. स्थानिक प्रतिनिधी, राज्य सरकार, रेल्वे यांची संयुक्त बैठक होईल. लोकसभेतील या चर्चेने स्पष्ट झाले की पुणे नाशिक रेल्वेसाठी जुनी अलाइनमेंट पुन्हा विचारात येऊ शकते. G M R T अडथळा दूर करण्यासाठी तांत्रिक उपाय शोधले जातील. तळेगाव उरुळी कांचन लाईनवरील शेतकरी प्रश्न गांभीर्याने घेतले जात आहेत. नवी बैठक आणि नवे पर्याय लवकरच समोर येऊ शकतात. राज्यातील या दोन रेल्वे प्रकल्पांबाबत पुढील काही महिने अत्यंत निर्णायक ठरणार आहेत. यावर तुमचं काय मत आहे? कमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी Vatchalला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.